इयत्ता पाचवी, विषय बालभारती. पाठाचे नाव आहे मुंग्यांच्या जगात. आज आपण या पाठाखालील स्वाध्याय पाहणार आहोत. प्रश्न एक, एका वाक्यात उत्तरे लिहा. यातील प्रश्न अ, कीटकांमध्ये मुंगीचे नाव सर्वप्रथम का घेतले जाते? उत्तर, मुंगी हा कीटकांमध्ये सर्वात जास्त उद्योगी, कष्टाळू, शिस्तप्रिय व हुशार म्हणून कीटकांमध्ये मुंगीचे नाव सर्वप्रथम घेतले जाते. प्रश्न आ, मुंग्या गंधखण केव्हा सोडतात? उत्तर, अन्नाचा साठा सापडल्यावर, वसाहतीकडे परत येताना व संकट आल्यावर सावधानतेचा इशारा देताना मुंग्या गंधखण सोडतात. प्रश्न ई, मुंग्या नेहमी कशासाठी तत्पर असतात? उत्तर, स्वतःचे आणि वसाहतीचे संरक्षण करण्यासाठी मुंग्या नेहमी तत्पर असतात. प्रश्न दोन, मुंग्या स्वतःचे व वसाहतीचे संरक्षण कसे करतात? उत्तर, कडकडून चावा घेऊन, विषारी दंश करून व शत्रूवर विशिष्ट अंमलाचा फवारा सोडून मुंग्या स्वतःचे व आपल्या वसाहतीचे संरक्षण करतात. प्रश्न तीन, वाक्यात उपयोग करा. माग काढणे. वाक्यात उपयोग, चोराचा माग काढत पोलीस जंगलात पोहोचले. सावध करणे. वाक्य आहे, कड्यावर चढताना सरांनी सगळ्यांना सावध केले. फवारा सोडणे. वाक्य, लादी धुण्यासाठी आईने गादीवर पाण्याचा फवारा सोडला. तत्पर असणे. वाक्य आहे, दुसऱ्याला मदत करायला नेहमी तत्पर असावे. पळ काढणे. वाक्य, पोलिसांची चाहूल लागताच चोरांनी पळ काढला. दाह होणे. वाक्य आहे, जखमेवर औषध लावताना थोडा दाह होतो. हाणून पाडणे. वाक्य, समुद्रकिनारी सहल काढण्याचा बेत सरांनी हाणून पाडला.
प्रश्न चार, तुमच्या शब्दात उत्तरे लिहा. यातील प्रश्न अ, माणसांना दंश करणारे मुंग्यांप्रमाणे दुसरे कीटक कोणते? त्यांच्या दंशाचा माणसावर काय परिणाम होतो? उत्तर, दंश करणारे कीटक एक मच्छर किंवा डास, दोन खेकडा, तीन विंचू. दंशाचा परिणाम एक फोड येतो, दोन जखम होते, तीन माणसाच्या रक्तात विष भिनते. प्रश्न आ, अन्न साखळी म्हणजे काय? शिक्षकांकडून माहिती मिळवा व तुमच्या शब्दात लिहा. उत्तर, एकमेकांना खाऊन प्राणी आपले पोट भरतात, त्यास अन्न साखळी म्हणतात. छोटा प्राणी मोठ्या प्राण्याचे अन्न असतो, याला जीवो जीवस्य जीवनम असे म्हणतात. उदाहरणार्थ माशीला बेडूक, बेडकाला साप, सापाला गरुड खातो. ही अन्न साखळी आहे. प्रश्न ई, मुंग्यांप्रमाणे अन्नसाठा करणारे आणि अन्नसाठा न करणारे कीटक व प्राणी यांची नावे लिहा. ग्रंथालयात जाऊन पुस्तकातून माहिती मिळवा. उत्तर, अन्नसाठा करणारे कीटक एक मधमाशी, दोन मुंगी. अन्नसाठा न करणारे कीटक एक माशी, दोन झुरळ. अन्नसाठा करणारे प्राणी एक उंट, दोन माकड. अन्नसाठा न करणारे प्राणी एक वाघ, दोन हत्ती. प्रश्न पाच, या पाठात आलेले मुंग्यांचे कोणते गुण तुम्हाला आवडले ते सांगा. उत्तर एक, मुंग्या स्वतःचे व वसाहतीचे संरक्षण करण्यासाठी तत्पर असतात. दोन, एखादे संकट आल्यावर मुंग्या एकमेकांना सावध करतात. तीन, मुंग्या खूपच उद्यमशील, शिस्तबद्ध असे जीवन जगतात. चार, त्यांचे सामाजिक जीवन शिकण्यासारखे आहे. प्रश्न सात, मुंगी या शब्दाची वेगवेगळी रूपे या पाठात आलेली आहेत, ती शोधा व लिहा. याप्रमाणे एखाद्या शब्दाची वेगवेगळी रूपे लिहा. उत्तर एक मुंगी, मुंग्या, मुंग्यांच्या, मुंग्यांना, मुंगीच्या, मुंगीला, मुंग्यांनी, मुंग्यांचा. दोन कीटक, कीटकांचे, कीटकाला, कीटकांनी, कीटकास, कीटकाचा, कीटकांची.
पुढील प्रश्न, खालील वाक्यातील नामे ओळखा व सांगा. अ बंडूची इजार चार बोटे लांब झाली. या वाक्यातील नामे आहेत बंडू, इजार, बोटे. पुढील वाक्य आहे आ आईने इजार एका कानोड्यात फेकली. उत्तर आई, इजार, कानोडा. पुढील वाक्य ई माणसांप्रमाणे मुंग्या नक्कीच बोलत नाहीत. या वाक्यातील नामे आहेत माणूस, मुंग्या. शेवटचे ई क्रमांकाचे वाक्य, आज कविता भारतातील अव्वल धावपटू आहे. या वाक्यातील नामे आहेत कविता, भारत, धावपटू. पुढील प्रश्न, खालील वाक्यातील रिकाम्या जागी योग्य नामे घाला. यातील अ क्रमांकाचे वाक्य, टिंबटिंब माधवला म्हणाली. योग्य नाम येईल या ठिकाणी आई. पुढील वाक्य आ आंब्याच्या झाडावर टिंबटिंब लटकत होत्या. उत्तर कैऱ्या. ई घसरगुंडी खेळायला आम्ही टिंबटिंब गेलो. उत्तर आहे बागेत. पुढील प्रश्न ई टिंबटिंब विषय मला खूप आवडतो. उत्तर मराठी. पुढील प्रश्न क्रमांक उ राष्ट्रपतींचे भाषण ऐकून टिंबटिंब मंत्रमुग्ध झाला. उत्तर समीर. शेवटचा प्रश्न उ महागाई वाढल्याने टिंबटिंब महागल्या. उत्तर आहे वस्तू. धन्यवाद.